कुपवाड शहरातील वाघमोडेनगर येथे दहा व अकरा फेब्रुवारीला श्री मायक्का देवीची यात्रा, युवा नेते सागर माने यांची माहिती. कुपवाड शहरातील वाघमोडेनगर येथील श्री मायक्का देवी यात्रा कमिटीच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी व मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी श्री मायक्का देवीच्या यात्रेचे नियोजन केले असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे शहर जिल्हाध्यक्ष युवा नेते सागर माने यांनी दिली. सोमवार दहा रोजी पालखी नदीभेट सोहळा. सकाळी दहा वाजता पालखी वाघमोडे नगर ते हल्ल्याळ नदी चिंचणी भेटीसाठी निघेल व स- सायंकाळी चार वाजता मुक्कामाच्या ठिकाणी परत येईल. यात्रेचा मुख्य दिवशी म्हणजे मंगळवार दिनांक अकरा रोजी पहाटे चार वाजल्यापासून लिंब व दंडवत, सकाळी सात वाजता पूजा व आरती, सकाळी अकरा ते दुपारी तीन पालखी सोहळा, सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत महाप्रसाद, सायंकाळी सात ते बारापर्यंत धनगरी ओव्यांचा कार्यक्रम, रात्री बारानंतर देवीचा पालखीसह सबीना असे कार्यक्रम होणार आहेत, असे युवा नेते सागर माने यांनी सांगितले. दरम्यान रविवार दिनांक नऊ रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत वाघमोडनगरमधील महापालिका शाळा नंबर सव्वीस येथे मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.